तर मुंबईतल्या विजयी मेळाव्यासाठी नाशिकमध्ये मनसेकडून जोरदार तयारी करण्यात आली. शहरात विजयी मेळाव्याची मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी केली. चलो मुंबई अशी नाशिककरांना हाक देण्यात आली. शेकडो गाड्यांचा ताफा घेऊन सकाळी मुंबईला मेळाव्यासाठी निघण्याचं मनसेचं नियोजन आहे. दरम्यान विजयी मेळाव्यासाठी कशा पद्धतीनं तयारी सुरू आहे याबाबत मनसे पदाधिकाऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांनी.
तब्बल अठरा वर्षांनंतर राज आणि उद्धव ठाकरे उद्या एकाच मंचावर येणार आहेत आणि या विजयी मेळाव्यासाठी नाशिकमध्ये देखील मनसे आणि ठाकरे गटाकडून जोरदार अशी तयारी केली जाते आहे. या सगळ्या विजयी मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये मनसेकडून मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करण्यात येते आहे. आपण जर बघितलं तर चला मुंबई मधोमध हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो आहे. एका बाजूला राज ठाकरे आहेत तर दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांचा फोटो आहे आणि नाशिक शहरामधल्या अनेक भागांमध्ये अशा पद्धतीने हे बॅनर जे आहे ते मनसेकडून लावण्यात आलेले आहे. नेमकी उद्या कशा पद्धतीने तयारी असणार आहे, राज आणि उद्धव ठाकरे नेमकं काय बोलतात याचीच उत्सुकता आता सर्वांना लागून राहिली आहे. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.